बातमी baramati तून आहे. बहुचर्चित baramati तालुक्यातील malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतमोजणी होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनलमुळे काटेकी टक्कर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar या निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं neelkantheshwar panel, भाजपच्या chandrarao taware आणि ranjan taware यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या baliraj sahkar bachav panel आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल अशी चौरंगी लढत होतीये. मात्र मुख्य लढत ही नीलकंठेश्वर आणि बळीराजा सहकार बचाव पॅनलमध्ये असणार आहे. 21 जागांसाठी तब्बल 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सकाळी 9 पासून मतमोजणीला सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री ajit pawar सत्ता राखणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयदीप भगत यांनी.
मी सध्या आहे baramati तील प्रशासकीय भवनामध्ये आणि याच ठिकाणी सकाळी 9 वाजता malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. खरं तर या मतमोजणीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं कारण असे की उपमुख्यमंत्री ajit pawar स्वतः या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मार्गदर्शनाखाली neelkantheshwar panel उभा आहे. एकूण 21 जागांसाठी 90 उमेदवार नेमकी बाजी मारतं याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्य लढत जी मानली जाते आहे ती अजित पवारांचे neelkantheshwar panel विरुद्ध सहकार महर्षी chandrarao taware यांचं सहकार बचाव पॅनल. सकाळी 9 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. एकूण 19,549 सभासद होते, त्यातले 88.48% इतकं मतदान झालेलं आहे. सकाळी 9 वाजता सुरू होणारी मतमोजणी रात्री उशिरापर्यंत चालेल. या निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले, त्यामुळं आता नेमकं निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन जीवन सहजयदीप भगत, ABP Majha, Baramati.
Mumbai महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचनेसंदर्भात सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय आणि सुधारित वेळापत्रकानुसार.